मागील आठ दिवसापूर्वी नांदेड जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला होता. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं होतं. त्या नुकसान भरपाईसाठी अनेक संघटना ज्या आहेत ते रस्त्यावर उतरल्या होत्या. आज स्वराज्य पक्षाच्या वतीने जे आहे ते शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बैलगाडी मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो की स्वराज्य पक्षाच्या वतीने हा बैलगाडा बैलगाडी मोर्चा जे आहे ते हदगाव तहसीलवर काढण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना अद्याप आर्थिक मदत मिळाली नाही, त्यांच्या विविध मागण्या आहेत आणि या बैलगाडी मोर्चाचं नेतृत्व जे आहे ते स्वराज्य पक्षाचे माधव देवसरकर हे करत आहेत. आपल्यासोबत माधव देवसरकर आहेत. काय सांगाल, आज बैलगाडी मोर्चाचं आयोजन करण्यात आले, नेमक्या मागण्या काय आहेत?
सर्वप्रथम अतिशय आम्ही दुखावलेले आहोत. आमच्या अनेक शेतकरी बांधवांनी आत्महत्या केली. आमच्या मतदारसंघातील अनेक शेतकरी बांधव आत्महत्या करायच्या मानस्थितीत आहेत. त्यामुळे मी छत्रपती शिवाजी महाराज तेरा वंश ज्यांना आणून दौरा केला आहे आणि त्या दौरा होऊ नये म्हणून स्थानिक लोकप्रतिनिधी त्या दिवशी खोटं नाटक केलं मोर्चा काढायचं. मला सांगा, आमदार बोलल्यानंतर डेप्टी कलेक्टर, कलेक्टर आणि तहसीलदार त्यांनी म्हणलेले मान्य मागणी करू शकतात, तर मोर्चा काढायची गरज काय? तर या लोकप्रतिनिधी आमचं आव्हान आहे, जर खरंच शेतकऱ्याचा पुळका असेल तुम्ही विधानसभेच्या पायरीवर आंदोलन करा. तुमचं मानधन वाढावं म्हणून, तुम्हाला फ्लॅट भेटावं म्हणून तुम्ही आंदोलन करता, परंतु शेतकरी बांधवाच्या पाठीशी कोणी आहे की नाही? या उद्देशाने छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आदरणीय बच्चूभाऊ कडू असतील, राजू शेट्टी असतील किंवा जे जे आमच्या छत्रपती संभाजीराजे आणि आम्ही सर्वजण एकत्र येणार आहोत, त्याच्या माध्यमातून हा बैलगाडी मोर्चा आक्रोश मोर्चा प्राथमिकरित्या काढण्यात आला. जर सरकारला बैलगाडी मोर्चा काढून कळत नसेल तर आमच्या भागात एक गावाला सोडलेला, देवाला सोडलेला बैल असतो, कटाळ्या असतो, त्याला कटाळ्यामध्ये कोणी वळू म्हणते. येणाऱ्या सत्तावीस तारखेला आम्ही या सरकारवर वळू सोडल्याशिवाय राहणार नाही.
भूमिका जे आक्रमक इशारा जे स्वराज्य पक्षाचे माधव देवसरकर यांनी दिलेला आहे, येणाऱ्या सत्तावीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या मान्य न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर वळू सोडण्यात येईल असा इशारा माधव देवसरकर यांनी दिलेला आहे. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Hadgaon, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.